दाऊदी बोहरा समाजाचे सत्तावन्नावे धर्मगुरू डॉक्टर सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांचं अकोल्यात आगमन झालं. या आगमनाप्रसंगी बोहरा समाजातर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं.
देशात आणि जगात शांतता नांदावी अशी प्रार्थना धर्मगुरू डॉक्टर सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांनी समाज बांधवांसमवेत केली. या कार्यक्रमानंतर शहरातील वीस समाज बांधवांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. धर्मगुरूच्या गादीवर विराजमान झाल्यानंतर बारा वर्षानंतर सैफुद्दीन यांचं akola शहरात आगमन झाल्यानं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शहरातील मोहम्मद अली रोड परिसरात बोहरा समाज बांधवांतर्फे आयोजित कार्यक्रमातही त्यांनी हजेरी लावली. यावेळी झालेल्या प्रवचनात त्यांनी तणावमुक्त आणि आनंदी जीवन जगा असा संदेश दिला. जीवनात वाईट गोष्टी, व्यसनांचा त्याग करा, आपसात जातीय सलोखा ठेवा, भांडणं न करता समोपचाराने ती मिटवा, वाद घालणाऱ्या व्यक्तींना माफ करा आणि जीवनात पुण्य कमवा असा संदेश धर्मगुरूंनी बोहरा समाजातील बांधवांना दिला.